हे हाय हॅलो, किती दिवसानंतर मी माझ्या चॅनलवरती ब्लॉग टाकते and welcome to my channel. तर मी शौर्याला स्कूलमध्ये घेऊन जाते. तर गोष्ट अशी आहे की त्याच्या स्कूलचा जो फर्स्ट डे होता, जेव्हा मी त्याला स्कूलमध्ये घेऊन गेलो, तो काही मी शूट केला नाही, कारण म्हणजे मला वेळ होता, पण मला त्याला घेऊन जायची ती खुशी ना ती जास्त होती. तर त्याच्यामध्ये शूट वगैरे करणं मी हे सगळं काही केलं नाही. बट मी सेकंड डे हा व्हिडिओ शूट केलेला आहे. जेव्हा सेकंड डे नाही म्हणजे दोन तीन दिवस झालेच होते, कारण मला अशी भीती होती की शौर्य रडतो की काय हे ते सगळं चाललेलं होतं, पण तो छानपैकी गेला. आणि इथे मी आता माझ्या किचनमध्ये काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत. किचनमध्ये तशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण अशा काही खूप म्हणजे जे चिनी मातीच्या वगैरे असतात ना, तशा काही न नव्हत्या जास्तपैकी. तर मला हे छोटे छोटे कप्स ना ते वेगवेगळे घरात ठेवायला खूप आवडतात, तर मी घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता किती क्यूट तो कलर आणि किती क्यूट तो छोटासा कप होता. आणि हे मीठ वगैरे ठेवायचं ते आहे छोटंसं. नंतर ह्या बरण्या बघा किती सुंदर आहे ना, म्हणजे त्याला स्टीलचं असं ते साईडला ते असं हे आहे, म्हणजे असं स्टॉपर वगैरे, जसं आपण आपले नॉर्मली असतात म्हणजे असे झाकण वगैरे असतात तसं नाही, तर हे थोडंसं असं वेगळं होतं. आणि मला ड्रायफ्रूट्ससाठी पाहिजेच होते, तर त्याच्यामुळं मी हे घेतलं. जेव्हा डीमार्टमध्ये गेले होते तेव्हा सगळं परचेस केलेलं आहे आणि खरंच मला खूप छान म्हणजे खूप छान अशा चांगल्या दरामध्ये भेटले, एकदम काही महागडे नाहीत आणि स्वस्त आणि छान. आणि हा कप बघा, याच्यावरती डिटेलिंग एवढी छान आहे, एवढी छान ती प्रिंट आहे. आणि माझा वापरून झालेला आहे, खूप वेळा घासून पण झालेला आहे, त्याचं काहीही गेलेलं नाही आहे. जर तुम्हालाही डीमार्टमध्ये भेटेल तर नक्कीच घ्या. तर इथे मी आता ना आता म्हणजे सगळं झालंच माझं बघून तुम्हाला दाखवूनसुद्धा, तर मी विचार केला की आता यांना घासून वगैरे छान मस्त ठेवूयात आणि जरा पाणी वगैरे नितळलं की मग काय म्हणतं त्याला ड्रायफ्रूट्स वगैरे भरायला काम येतील. तर त्याच्यामुळे मी आता याच्यामधले पेपर्स वगैरे काढून घेतले. आणि घरामध्ये आपण जेव्हा किचनमध्ये काही गोष्टी आणतो ना तेव्हा त्याचा आनंदच खूप म्हणजे खूप वेगळा असतो, खास करून गृहिणीसाठी. मला माहिती नाही प्रत्येक स्त्रीला हे म्हणजे आनंद होतो की नाही, की काय हे नुसतंच ह्या गोष्टी आणल्या आणि याच्यात काय एवढा आनंद. पण मला स्पेशली म्हणजे पर्सनली मला असं वाटतं की घरामध्ये काही छोटी तरी गोष्ट असू द्या तर मला खूप खुशी होते. मग छोट्या छोट्या गोष्टीचंच आनंद आनंदित राहायला पाहिजे सगळ्यांनी. तर तेच आता सगळं मी हे आणलं आणि मला हे असं होतं की कधी कधी त्याच्यामध्ये मी सगळं साहित्य भरणार आणि ते कधी माझ्या रॅकमध्ये ठेवणार, म्हणजे माझ्याकडे फक्त एक मांडणी आहे त्याच्यामध्येच मी सगळं ठेवत असते. त्या मांडणीमध्ये कधी मी ते छान ठेवणार मला असं होतं. तर म्हणून मी पटकन ते सगळं घासून घेतलं. आणि घासताना ना एक काळजी घ्या की याच्यावरती ती आपली कात असते ना, म्हणजे अशी वार ता वायरवाली तारवाली ते नका घेऊ, तर मग तर साधे एका प्लॅस्टिकनी पिशवी असते ती आपली प्लास्टिकची, त्याच्यानी साबण लावून आपण छान घासून घ्यायचं, त्याच्याने पण छान निघतं आणि रॅशेस वगैरे काही येत नाही. किंवा तो तुमचा काच जो असतो ना बरणीचा, तो असा म्हणजे कधी कधी बघा असा ब्लर पडत असतो, तसा होणार नाही. छान म्हणजे छान तुमची ती दिसणार. आणि ही माझी एक होती बरणी, तशा माझ्याकडे खूप आहे शेजवान चटणीच्या, तर मला याला पण करायचं होतं. तर म्हटलं पाण्यामध्ये जरा भिजवून ठेवूया, नंतर भांडी वगैरे घासताना होईल. मग ते भिजवायला तिथे ठेवलं. परत मला अख्खा मसूर बनवायचं, तर ते कुकर वगैरे सगळं झालेलं आहे, पापड तळले, त्याचं तेल आहे तिथे साईडला. आणि मग मी आता सुकल्या की नाही बरण्या सगळ्या बघत होते, तर एकदम छान सुकून गेल्या. आणि मी त्याला परत एकदा कपड्याने पुसून वगैरे छान ठेवलं. आणि इथे जे आता खरी मज्जा जी असते आपल्याला काही भरणं, तर मी इथे ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे भरून घेते. आणि आतापर्यंत मी म्हणजे दोन चार दिवस ते असेच पडलेले होते, त्याला कुठल्या बरणीमध्ये ठेवलं नाही. म्हटलं एकदाच ह्या बरण्या आपल्या घासून झाल्या की मग याच्यामध्येच भरूया. आणि मखाना मला या बरणीमध्ये काही म्हणजे तेवढाच सगळा त्याच्यामध्ये नाही झाला, नंतर मला एका प्लास्टिकच्या मी डब्यामध्ये ठेवला आणि सगळं म्हणजे मस्त भरून घेतलं. मला खरंच खूप खुशी होत होती. म्हणजे काच म्हणजे काचेच्या बरण्या मला घ्यायच्या होत्या आणि स्टे स्टीलवाल्या स्टॉपरवाल्या असताना त्या मला आधीपासून घ्यायच्या होत्या. मी ऑनलाईन बघितल्या तर त्या सातशे आठशे अशी किंमत होती आणि मला डीमार्टमध्ये फक्त ही बरणी जी आहे ना ती दीडशेला भेटली. ही जे दिसते त्याच्यामध्ये मी रेझिन्स टाकते, ती फक्त मला हां शंभर रुपयाला काहीतरी भेटलेली आहे. म्हणजे डीमार्टमध्ये अफोर्डेबल प्राईसमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी भेटून जातात. आणि हेच स्वस्त आहे स्वस्त आहे म्हणत आपण त्याच गोष्टी एवढ्या घेतो की आणि माझं फक्त बरण्या कप वगैरे याच्यामध्ये हजार रुपये गेले. बट असू दे, काही नाही एवढं, आपण एकदा एकदाच कुठल्या गोष्टी घेतो. आणि मला हे थोडं थोडं करूनच छान असं क्रॉकरी सेट वगैरे बनवायचा. जेव्हा मॉड्युलर किचन वगैरे होईल तेव्हा मग मी छान सजवणार, असं माझं एक ड्रीम आहे. मोठं काही नाही, छोटंसंच आहे की एक मॉड्युलर किचन असावं, त्याच्यामध्ये क्रॉकरी सेट असावा. प्रत्येक स्त्रीला हे वाटत असतं आणि स्वप्न बघण्यात काही एवढं हे नाही, बघू शकता. आणि स्वप्न बघितलं तेव्हाच कुठं आपण ते पूर्ण करायचं, आपलं धावपळ चाली सुरू होतात. त्याच्यामुळे बघत राहा. आणि इथे बघा म्हणजे कसं आहे ना, माझं फक्त मांडणी आहे आणि कधी कधी गोष्टी इकडच्या तिकडे होत असतात, मागच्या गोष्टी समोर येतात, समोरच्या गोष्टी मागे जातात. जसं आपल्याला गरज पडत तसं तसं गोष्टी आपण घेत असतो. आणि माझं असं होत असतं कारण शौर्य पण असतो, कधी कधी घाई गडबडीमध्ये कुठल्या गोष्टी लागतात तर अस्तव्यस्त जरा होतं, ते मी कधी नीट पण करत असते, कधी असं पण होतं. तर असू दे, एवढं काही नाही. जर काही तुम्हाला वाटत असेल तर इग्नोर करा, की म्हणाल की असं मेसी वगैरे ठेवलं असं काही नसतं. आणि नंतर मी सकाळी काही छोटे छोटे स्टीलचे डबे आहे ना ते घासून घेतले होते. तर हे मेथीदाणा आहे ते मी एका डब्यामध्ये ठेवलेला आणि ह्या तांब्यामध्ये हे काय म्हणते याला दालचिनी ते ठेवलं होतं, ते पण मी सगळं भरून घेतलं. हे पण डबे सुकून गेले होते. आणि छोट्या छोट्या ज्या बरण्या आहेत माझ्याकडे काचेच्या, त्या ते साईडचं रेड कलरचं दिसतं ना तुम्हाला, त्याच्यामध्ये सगळं ठेवून आहे. तर हे पण मी छान भरून घेतलं. परत मला हे सगळं ठेवल्यानंतर भांडी पण घासायची होती. तर मग म्हटलं हे एकदाचं झालं सगळं भरून की मग टेन्शन मिटलं, म्हणजे व्यवस्थित साहित्य वगैरे ठेवायला होतं. आणि मग आता इथे मी चायपत्ती भरायचं, माझी वेळ आली, चायपत्ती भरते. आणि हे जे बॉक्स असतो ना याला कसं म्हणजे काढून ते कसं भरायचं हे मला अजूनही आयडिया आलेली नाही आहे कसं करायचं ते. मी त्याला कसं बसं पण तोडून फोडून असं सगळं भरून घेते एका डब्यामध्ये, कारण याच्यामध्येच ठेवलं तर या डब्यामध्ये तर म्हणजे जे खोका आहे ना तो चायपत्तीचा, त्याच्यामध्ये काही ते बरोबर ठेवता येत नाही, म्हणून मी ते सगळं काढून एका डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे काही टेन्शन नाही काही जायचं वगैरे, आणि झाकण लावून आपण व्यवस्थित ठेवू शकतो. तर मग मी हे असं सगळं भरून घेतलं, हे पण सगळं झालं. आणि फायनल लुक म्हणजे असा मी तुम्हाला दाखवणारच समोर. तर मग असं मी छान पद्धतीने ठेवून घेतलं, छान ड्रायफ्रूट्स वगैरे मागे जे छोटे छोटे स्टीलचे डबे ते असे ठेवला, थोडासा शेव होता तो पण ठेवून घेतला. नंतर ती वेळ होती, संध्याकाळ झालीच होती. तर मग बेड असं आहे ना की मी दिवसातून कितीतरी वेळा आवरेल तरीसुद्धा शौर्य तो अस्तव्यस्त करतोच, कधी खेळणी आणून खेळतो तर कधी इकडचं तिकडं, कधी उड्या मारतो बेडवरती. त्याला बेडवरती खेळायला खूप आवडतं प्रचंड प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे ते होत असतं. मी बेड वगैरे आवरला, छान ठेवलं, कारण श्री येण्याची वेळ झालीच होती. आणि नंतर मला थोडं जेवण पण बनवायचं होतं, जास्त काही नव्हतं आज, मसूर म्हणजे अख्खा मसूर आणि भात चपाती एवढंच साधंसं जेवण बनवायचं होतं. आणि थोडीशी आणखी भांडी निघलेली ते मी घासून घेतली. अशा प्रकारे आपण आता इथेच थांबूया, कारण आता मग मी भांडे घासून घेणार, परत जेवण वगैरे बनवणार. खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्याच्यामुळे मी नंतर शौर्यला पण थोडंसं बघायचं होतं मला, त्याच्यामुळे मी जास्त व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, इथपर्यंतच केलेला आहे. याच्यानंतर मी सगळे भांडी वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे बनवून घेतलं, परत जेवण केलं आणि सगळं आवरली कामं. तर कसा वाटला मला व्लॉग नक्कीच कळवा आणि आपण भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर thank you for watching आणि बाय.